जागतिक लिंग गुणोत्तर व्हेरी IMP category मधला आहे. आपल्याला जे इंडेक्स आहे त्या इंडेक्स विषयीची माहिती हमखास विचारली जाते, त्यामुळे आता इंडेक्स हा टॉपिक एकदम डिटेलमध्ये आपण करूयात. लक्षात ठेवा काय आहे जागतिक लिंग गुणोत्तर अहवाल, त्याला आपण ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स पण म्हणतो, हे लक्षात ठेवा. ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स हा 19वा अवॉर्ड आहे. पहिला गोष्ट इथं लक्षात ठेवायची, कितवा आहे? 19वा. मग सुरू कधी झालेला आहे? पहिला 2006ला. क्लिअर झालं 2 पॉईंट. आता पुढं हा 2025चा अहवाल आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ही संस्था ती रिलीज करते. पहिलं लक्षात ठेवायचं कधी कितवा आहे? 19वा. कधी सुरू झालाय? 2006ला. कोण अहवाल प्रकाशित करतं? World economic forum. इथपर्यंत क्लिअर. आता या 2025च्या अहवालामध्ये भारत 146 देशामध्ये 129वा आलेला आहे. ठीक आहे, पहिला इथं आपल्याला क्वेश्चन तयार होतो, भारताची रँक किती आहे? 129वी आपल्याला पाहता येते. मग भारताचे गुण किती आहेत? 64 गुण वगैरे दिलेले आहेत, नाही लक्षात ठेवले तर चालेल. 2024 मध्ये भारताचा नंबर 131 होता, म्हणजे या वर्षी आपला नंबर 2 अंकांनी कमी झालेला आपल्याला पाहता येतो. 131 वरून आपण 129 वर आलेलो आहोत. मग आता आपल्या शेजाऱ्यांचं काय चाललंय हे कायम आपल्याला पाहावं लागतं. तर आपल्या शेजाऱ्यामध्ये बांगलादेश हा जगात 24 नंबरला आहे, लक्षात ठेवा. आपला नंबर किती आहे? 129 आणि बांगलादेशचा किती आहे? 24वा नंबर आहे. भूतान 119, नेपाळ 125 आपल्याला पाहता येतं, श्रीलंका 130 आपल्याला पाहता येतं, मालदीव 138 आहे आणि पाकिस्तान शेवटचा आपल्याला पाहता येतो, हे लक्षात ठेवा. हे इथं 148 आहे आणि इथं 146 आहे, सॉरी 146 आहे आणि पाकिस्तान 148वा देश आहे, हे लक्षात ठेवा. दक्षिण आशियामध्ये जर विचार केला तर शेवटचा नंबर भारताचा आहे, दक्षिण आशियाचा शेवटचा भारताचा आहे, हे एवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग काय आहे हा इंडेक्स? तर हा इंडेक्स 4 आयामाच्या आधारे विचारला जातो. पहिलं आर्थिक भागीदारी, याच्यामध्ये वाढ झालेली आहे, पॉझिटिव्ह आहे. शैक्षणिक कामगिरी, शैक्षणिक कामगिरी शब्द आहे, शैक्षणिक कामगिरी याच्यामध्ये पण वाढ झालेली आपल्याला पाहता येते. नंतर आरोग्य, आरोग्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. आणि राजकीय सहभाग याच्यामध्ये मात्र निगेटिव्ह झालेला आपल्याला पाहता येतं. तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की कोणते आयाम आहेत? आयाम पहिलं आर्थिक भागीदारी, शैक्षणिक कामगिरी, आरोग्य आणि राजकीय सहभाग, हे 4 लक्षात ठेवायचे. मग राजकीय सहभागामध्ये घट झालेली आहे. मग काय घट झाली पहा. भारतामध्ये जे संसदेचं प्रतिनिधित्व आहे त्या सदस्यामध्ये पहिल्यांदा मागच्या वेळेस 14.7 महिला होत्या, यावर्षी 13.8 महिला आहेत, म्हणजे महिलांचं संसदेमधलं प्रतिनिधित्व कमी झालेलं आहे भारताच्या बाबतीत. आणि मागच्या वर्षी महिला मंत्री 6.5% होत्या, यावर्षी 5.6% झालेले आहेत. म्हणजे याचाच अर्थ काय होता, संसद सदस्य आणि मंत्री या दोन्हीमध्ये महिलांचं प्रमाण कमी झालेलं आपल्याला पाहता येत आहे. मग या देशामध्ये पहिला कोण आहे? तर आईसलँड पहिला आहे. सलग 16 वर्ष आईसलँड जगात या इंडेक्समध्ये पहिला येताना आपल्याला पाहता येतो. आणि नंतर कोणते देश आहेत? फिनलंड, नॉर्वे, युके आणि न्यूझीलंड. या पद्धतीनं ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स किंवा जागतिक लिंग गुणोत्तर अहवाल याच्याविषयी जे जे क्वेश्चन येऊ शकतात ते सगळे आपण इथं कव्हर केलेले आहेत. याच्या पलीकडे काहीच नाही केलं.